नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांचं आपल्या या swami realization चॅनलवर स्वागत करते. सव्वीस तारखेला दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपण काय सेवा करायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे याविषयी मी मार्गदर्शन करणार आहे. जर आपल्यामुळे पारायण झालं नाहीये, कोणती सेवा होत नाहीये, पण तरी आपल्याला करायचं आहे, असं असतं ना की काही दिवस झाले काहीच करणं नाही झालं, पण दत्त जयंतीच्या दिवशी छोटं मोठं का असे ना थोडंसं तरी अध्यात्म आम्हाला करायचं असतं. जसं सव्वीस तारखेला तुम्हाला सकाळी थोडं लवकर उठायचं आहे. तुम्ही जेव्हा आंघोळ करणार तर पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे, याने गुरुग्रह चांगला होईल. म्हणजे दत्त महाराज कसे आहेत ना, गुरु आहेत, मग आपल्याला त्यांची साथ लाभण्यासाठी त्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळण्यासाठी सांगतेय. पिवळा कलर होत असेल तर पिवळ्या कलरचं वस्त्र धारण करा, नाही होत तर सरळ सरळ चंदनाचा टिक्का, पिवळ्या कलरचं असतं ना अष्टगंध वगैरे, ते तुम्हाला आद्य चक्रावर लावायचं आहे. सकाळपासनं ओम द्राम दत्तात्रय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. होईल तर या दिवशी आपल्याला केळं दान करायचे. आता किती, अकरा, एकवीस, तुम्हाला जेवढे वाटतात तेवढे तुम्हाला केळं घ्यायचे आहे. दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये बाहेर गरीब लोक दिसतील या कोणत्याही मंदिरामध्ये, महाराजांच्या श्री SwamiSamarth महाराजांच्या मंदिरात तुम्ही या दिवशी जाऊ शकता. तुम्हाला गरिबांना केळं दान करायचं आहे. लक्षात घ्या की जर अंधे असतील तर सगळ्यात चांगलं, कारण मी नेहमीच सांगत असते की नाही आपल्याला की ब्लँक लोकांना तुम्ही जेव्हा देता सगळ्यात जास्त पुण्य तुम्हाला मिळत असते. त्यानंतर या दिवशी जर होत असेल तर बेसनाचा लाडू आधीही एक दोन दिवसाआधी तुमच्या घरी बनवा. तुम्ही किती मेंबर आहे घरामध्ये बघायचे, सगळ्यांच्या हाताने एक एक लाडू बांधून घ्यायचा. तुमच्या हाताच्या रेषा त्या लाडूवर उमटतात. गूळ आणि त्याचा पण तुम्ही बनवू शकता या साखर आणि बेसनाचा पण. हा लाडू तुम्हाला दत्त महाराजांच्या या महाराजांच्या श्री SwamiSamarth महाराजांच्या मंदिरामध्ये दान करायचा आहे. आणि काही लाडू तुम्ही तुमच्या घरी प्रसाद म्हणून सगळेजण घ्या, याने तुमची इच्छा आकांक्षा ईश्वरापर्यंत पोहोचत असते. आता तिसरी गोष्ट, या दिवशी दत्त बावनवी तुम्हाला वाचायची आहे. आठवणीने दत्त महाराजांची बावनवी तुम्ही घरी बसून वाचा या मंदिरामध्ये. होत असेल तर काही जण उपास करतात, त्यांची समाप्ती येते पारायणाची वगैरे, तुम्ही एक टाइम उपास पकडा, नाही पकडला तरी चालते. आपल्या तब्येतनुसार कधीही लक्षात घ्या की आपली तब्येत जर चांगली असेल तर सगळं काही आहे, नाहीतर तुम्ही तुमच्या आत्म्यालाच दुखवत आहे तर ईश्वर सुद्धा तुम्हाला पावन होत नाही. तुम्हाला ही काळजी या दिवशी घ्यायची आहे. होईल तेवढं तुम्हाला दानधर्मवर फोकस करायचा आहे. जर तुमच्याकडे तेवढं आहे तर गरिबांना जेवू पण या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी लोक मोठे मोठे भंडारे ठेवतात, अन्नदान करतात. अन्नदान केल्याने तुमचे सगळे ग्रह सुद्धा शांत होत असतात. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला हे काम करायचं आहे आणि शांततेत करायचं आहे. जर तुम्ही गाणगापूरला जाताय, कुठं तीर्थक्षेत्री जाताय, तिथं सुद्धा तुम्हाला काही ना काही दान करायचं आहे. अन्नामधून करा, त्याचं तुम्हाला पुण्य मिळेल. दत्त जयंतीच्या दिवशी हे करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या मनाला समाधान मिळेल. धन्यवाद.